माणसात माणूस की नाही, कोरोनाला चुकीचं झाले काय? माणसात माणूस की नाही, कोरोनाला चुकीचं झाले काय? बायको राखना नवऱ्याचा मान, सुन करती सासूचा अपमान.
होय
पहिल्या त्या महिला डुईवरला पदर कवा खाली पडू देत नव्हत्या, आणि आताच्या
होय, आताच्या घेतच नाही.
असू दे आता मावशी घेऊ नका,
होय, आता साहित्य आले कुठले घेते.
लगेच आज्ञाधारी होणार आहे. पहिल्यातल्या महिला नवरा जेवायच्या आधी जेवायला बसत नव्हत्या, आताची जेवण करता करता दोन अडीच खात्या.
हा, शाबास.
हा, पहिल्यातल्या महिला देवाला काय म्हणत होत्या?
काय बरं?
कुंकवाचा मान मजला पती गुणवान, आणि पती आधी मरण मजला दे रे भगवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान, ए पती आधी मरण मजला दे रे भगवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान. पुजारी उदाला गेले तर आडवं कोणी जाऊ नका. हा, एकाच बाजूला. हे दादा सांगितले म्हणजे तिथंच बसा, बाहेरची लोक बाहेर थांबा. सगळा खेळ माझा भगवंताचा उदवर आहे, लक्षात असू द्या. भगवंताचा उद आणि भंडारा महान गोष्टी आहेत. चार नंबर पालखीचं कारभारी बाळू शिनगारे मामा आणि बाळू मामा सोबत फिरणार आमचं मंगवांना आणि बिरवांना, ही दोन लोक आता सध्या या बग्यात आहेत, लक्षात असू द्या. देवाच्या सोबत फिरल्या, आपण नुसतं देवाच्या पालखी बरोबर फिरतोय तरी आपण खुश आहे.
होय
देवासोबत फिरायचा योग आला त्यांना. हा, पवित्र ते कुळ पावन तो देश ते हरीचे दास जन्म घेती.
होय
देवाच्या संगतीत राहायला पूर्वजन्मीची पुण्य अखंड असावी लागते, ध्यानात असू दे मायबापू. हा, बाळू शिनगारे कारभारी मंगवांना बिरवांना यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. ऊन वारा पाऊस झेलत माझ्या भगवंताची बकरी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणार माझं मेंढक मंडळ आहे, त्या मेंढक्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
होय.
हा, सगळ्यांनी हात वर करा. आत असणारी बाहेर असणारी पण. हा, जेवढी जिवंत आहे तेवढे करा, बाकीची राहू दे.
शाबास.
हा, आणि मोठ्यानं म्हणायचं नम शिवाय नम शिवाय balumama नम शिवाय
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 मुळे महाराज नम शिवाय
मुळे महाराज नम शिवाय
विठ्ठल रखमाय नम शिवाय
विठ्ठल रखमाय नम शिवाय
ए नम शिवाय नम शिवाय हर सिद्धनाथा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय हर सिद्धनाथा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय महालिंगराया नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय हरिराया नम शिवाय
हे नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय काशीलिंगा नम शिवाय
हे नम शिवाय नम शिवाय देवी मायका नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय देवी मायका नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय मरगुवाई नम शिवाय
नम शिवाय नम शिवाय मरगोवाई नम शिवाय
मेंढी माऊली नम शिवाय ए मेंढी माऊली नम शिवाय ए नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम शिवाय
मेंढी माऊली नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय नम शिवाय नम शिवाय राजा भोळ्या नम
हा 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 नम शिवाय नम शिवाय राजा घोड्या नम शिवाय.
नम शिवाय.